नाशिक जिल्हा लॅक्रॉस असोसिएशनतर्फे निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. विभागीय क्रीडा संकुलातील मैदानावर होणाऱ्या या निवड चाचणी स्पर्धेचा शुभारंभ मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, अशोक कदम, ॲडव्होकेट अनिल गायकवाड, योगेश पाटील, आयोजक दीपक निकम पाटील उपस्थित होते. पुणे इथे पंधरा ते सोळा एप्रिल दरम्यान महाराष्ट्र लॅक्रॉस अजिंक्यपद स्पर्धा होत आहे. या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी निवड चाचणी होत असून यात एकशे सहा खेळाडूंनी सहभाग घेतलाय. या निवड चाचणीतून प्रत्येक गटासाठी सोळा खेळाडूंची प्राथमिक निवड करण्यात येईल. निवड झालेल्या खेळाडूंचे तीन दिवसीय सराव शिबिर होणार असून त्यातून अंतिम खेळाडूंची निवड केली जाणार आहे. गतवर्षी परभणीला झालेल्या राज्यस्तरीय परिषद आयोगाच्या नाशिक जिल्ह्याच्या वरिष्ठ गट पुरुष संघानं प्रथम क्रमांक मिळवला होता. या चाचणीसाठी अविनाश वाघ, राष्ट्रीय खेळाडू रुपेश महाजन, शैलेश रकिबे, सतीश बोरा, शशीभूषण आणि स्वप्नील कातकाडे, अंकुश सिंह हे परिश्रम घेत आहेत. या निवड चाचणीत सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर अशा तीन गटांचा समावेश आहे. या खेळात सहभागी होण्यासाठी नाशिक जिल्हा लॅक्रॉस असोसिएशन सहा महिन्यांपासून प्रयत्नशील होती. या खेळांचा समावेश दोन हजार अठ्ठावीस साली लॉस एंजलिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत केला आहे. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.